तो कुरिअर बॉय म्हणून आत आला, तिच्या तोंडावर आधी स्प्रे मारला, ती बेशुद्ध झाली आणि मग त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार केले आणि तिच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढून लिहिलं की मी पुन्हा येईन. पुणे शहरातील कोंढवा परिसरात बोपदेव घाटामध्ये एका तरुणीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. आता पुन्हा एकदा कोंढव्यामध्येच एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कुरिअर डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगत घरात शिरलेल्या एका तरुणाने कम्प्युटर इंजिनियर तरुणीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असून सध्या आरोपी फरार आहे. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या 10 पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे याआधीही बोपदेव घाटात अशाच प्रकारची सामूहिक अत्याचाराची घटना घडल्याने कोंढवा परिसर आधीच चर्चेत होता आणि आता पुन्हा एकदा तसाच प्रकार घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आता या घटनेमध्ये नक्की काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया या माहितीच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तरुणी मूळची अकोला जिल्ह्यातील असून मागील 2 वर्षापासून आपल्या भावासोबत पुण्यात राहते. सध्या ती कल्याणी नगर येथील एका खाजगी कंपनीत कम्प्युटर इंजिनियर म्हणून काम करते. दोघं भावंड कोंढवा परिसरातील एका नामांकित आणि उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत होती. परंतु घटनेच्या दिवशी म्हणजेच बुधवार 2 जुलै रोजी तिचा भाऊ कामानिमित्त शहराबाहेर गेला होता. त्यामुळे त्या दिवशी सायंकाळी ती एकटीच घरी होती. या दरम्यान एका 28 ते 30 वर्षीय तरुण तिच्या फ्लॅटमध्ये दरवाजापर्यंत आला. त्याने स्वतःची ओळख कुरिअर कंपनीचा कर्मचारी म्हणून करून दिली आणि सांगितलं की त्याच्याकडे एका बँकेचं महत्त्वाचं कुरिअर आहे. आरोपी तरुणाने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीत प्रवेश केला. त्यानंतर थेट तो त्या तरुणीच्या घरी गेला आणि तिला सांगितलं की बँकेचं एक महत्त्वाचं पार्सल आलंय. त्यावर तरुणीने लगेचच सांगितलं की हे कुरिअर माझं नाहीये. पण आरोपीने हट्टाने सांगितलं की हे पार्सल तुमचंच आहे आणि ते घ्यायचं असेल तर पोचपावतीवर सही करावी लागेल. इतकंच नाही तर तो पुढे म्हणाला की माझ्याकडे पेन नाहीये, सहीसाठी पेन द्या.
त्यामुळे तरुणी आत खोलीत पेन आणायला गेली तेव्हा दरवाजाचं सेफ्टी डोअर उघडं होतं. त्याचा फायदा घेत आरोपी सरळ आत शिरला. आत येताच त्याने त्या तरुणीच्या तोंडावर एका प्रकारचा स्प्रे फवारला. त्या स्प्रेमुळे तरुणीच्या डोळ्यांना प्रचंड जळजळ होऊ लागली आणि काही वेळातच ती पूर्णपणे गोंधळून बेशुद्ध झाली. या अवस्थेचा फायदा घेत आरोपीने तिच्यावर अत्याचार केला. पण इतक्यावरच तो थांबला नाही, तर अत्याचारानंतर त्या तरुणाने तिचा मोबाईल उचलला आणि त्यामध्ये स्वतःचा एक सेल्फी काढला. सर्वात धक्कादायक म्हणजे त्याने त्या मोबाईलमध्ये एक धमकीही लिहून ठेवली होती, मी परत येईन. हा प्रकार त्याच्या विकृत मानसिकतेचं उदाहरण आहे. त्याने फक्त शरीरावर अत्याचार केला नाही, तर तिच्या मनावर भीतीसुद्धा बसवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपी तेथून पसार झाला. त्यानंतर रात्री साधारण 8-8:30 वाजताच्या तरुणीला हळूहळू शुद्ध आली. पण शुद्धीवर आल्यानंतर तिला काहीच नीट आठवत नव्हतं. ती पूर्ण गोंधळलेल्या अवस्थेत होती. काही वेळाने तिने स्वतःला सावरलं आणि घडलेली घटनेची माहिती आपल्या नातेवाईकांना दिली. त्यानंतर माहिती आपल्या नातेवाईकांना दिल्यानंतर तातडीने तिने पोलिसात तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासात असं लक्षात आलं की आरोपीने तिला बेशुद्ध करण्यासाठी कदाचित गुंगी आणणारा एखादा रसायनयुक्त स्प्रे वापरला असावा. नेमका काय स्प्रे वापरण्यात आला आणि तो काय प्रकारचा होता याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. दरम्यान आरोपीचा चेहरा सोसायटीजवळ असलेल्या CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसून आलाय. त्या फुटेजच्या आधारे पोलिसांनी त्याचा माग काढायला सुरुवात केली आहे. आरोपीला लवकरात लवकर पकडण्यासाठी मोठं ऑपरेशन सुरू केलं गेलं आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याबाबत अधिक माहिती देताना असं सांगितलं की CCTVच्या आधारे आरोपीच्या ओळखीवर लवकरच शिक्कामोर्तब होणार आहे. पण मित्रांनो, हे एक प्रकरण नाहीये. अशाच आशयाची घटना बोपदेव घाटात घडली होती. या प्रकरणाने पुणे शहर हादरून टाकलं होतं. काही दिवसापूर्वी 21 वर्षीय तरुण आपल्या मित्रासोबत बोपदेव घाटावर फिरायला गेली होती. तेव्हा तिथे तिच्या तिघा नराधमांनी तिच्या आणि तिच्या मित्राच्या अंगावर कोयता दाखवत मित्राला बांधून टाकलं आणि तिच्यावर निर्घृण सामूहिक अत्याचार केला होता. या घटनेनंतर पुणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर तपासाची मोहीम राबवली होती. 60 पथकं तयार करण्यात आली. 450हून अधिक गुन्हेगारांची चौकशी करण्यात आली आणि हजारो फोन नंबर ट्रेस करण्यात आले. आरोपींपैकी 2 जणांना काही दिवसात अटक करण्यात आली होती, तर तिसरा आरोपी सूरज गोसावी तब्बल 11 महिने फरार होता. त्यानंतर त्याला सापळा रचून पकडण्यात आलं. राज्य सरकारने तरुणींना मनोधैर्य योजनेअंतर्गत 5 लाखांची मदत देखील जाहीर केली होती आणि घाट परिसराच्या सुरक्षतेसाठी निधी देखील मंजूर केला होता. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं होतं आणि महिलांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उभं केले होते. कोंढव्यात पुन्हा एकदा एक नराधम पोचलाय. आधी बोपदेव घाटात सामूहिक अत्याचार आणि आता उच्चभ्रू सोसायटीमध्ये एका तरुणीवर क्रूर अत्याचार. स्वतःला कुरिअर बॉय म्हणून घरात शिरला, चेहऱ्यावर स्प्रे मारला, बेशुद्ध केलं आणि नराधमपणाची हद्द ओलांडली. इतक्यावर तो थांबला नाही, तर तिच्या मोबाईलमध्ये सेल्फी घेत धमकी देखील दिली, मी परत येईन. अशा घटनेवरनं असं लक्षात येतंय की आता हे पुणे खरंच सुरक्षित राहिलंय का, की गुन्हेगारांचं मुक्त मैदान झालंय? पोलिसांच्या गाडीवर फोडले जाणारे लाईट, सरकारच्या योजना आणि समाजाचं मौन सगळं फसवत वाटतंय. ही घटना फक्त बातमी नाहीये, थेट माणुसकीवर घाव घालणारी गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना खात्यात पैसे नकोय, तर सुरक्षितता हवी आहे. बाकी तुम्हाला या आरोपींना काय शिक्षा व्हावी असं वाटतं? या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, मला कमेंट करून नक्की सांगा. पुण्यामधून सतत समोर येणाऱ्या ह्या घटना, अत्याचाराच्या घटना, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर, विद्येचं माहेरघर असं म्हणत असतानाच पुण्यामधून सतत येणाऱ्या या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमचे काय मतं आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन लेटेस्ट अपडेट असलेली माहिती टाकत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही माहिती तुमच्याकडनं स्किप होणार नाही. तर तुमच्या बहिणीला असाच सपोर्ट करत राहा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.